नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आज आमच्याकडे सत्यनारायणची पूजा आहे. पूजेला मी बसणार आहे. तर आता मी ड्रेस घातला आहे, थोड्या वेळाने साडी घालणार आहे. तर तुम्हाला दाखवते तयारी काय काय केली आहे मंदिरात. तर पूजेसाठी तयारी करत आहे. हा बघा, आमचं यांचे मित्र होते. ह्या वर्षी आम्ही बसणार आहे. तर पंडित आले, तर त्यांना दाखवते तयारी करतात ते तुम्हाला. बघा, पूजेची तयारी झाली आहे, सगळं तयारी वगैरे झाली आहे बघा. हे बघा, सगळं झालंय तयार. आता मी बसणार आहे पूजेला. तर ओटी बांधायची आहे.
ए सुषमा.
हळदी कुंकू दोन्ही ठेवा. हळदी कुंकू अजून हळद आणि कुंकू नंतर हा? हो. काय म्हणतात मी आधी हळद आणि कुंकू. आधी काय हळद आणि कुंकू आहे? आधी हळद आणि कुंकू आहे. काय आहे? आधी हळद आहे का कुंकू आहे? आधी काय हळद आहे का कुंकू आहे?
हळद, हळद व्हायचं का कुंकू व्हायचं आधी असं?
कुंकू काय म्हणतात? या खंडोबा फक्त घाट नसतो. काय कळलं?
त्याला खंडोबाची भीती आहे, म्हणजे ती हळद तरी वाहत नाही. जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा, जय जय दीनदयाळ सत्यनारायण देवा. झाली करुटांगण वंदीन चरण डोळान पाहिन. हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण. सत्यनारायण महाराज की जय. जय गरम झाला पटकन. हे घ्या, आरती घ्या, आरती आरती घ्या. सगळ्यांना बोलवा, 2 मिनिटं बाबांना बोलवा, काम सांगू.
श्रद्धाचे फ्रेंड आले तर तुम्हाला मी त्यांना दाखवते व्हिडिओमध्ये. श्रवणचा पण मित्र आलाय, श्रद्धाचे पण फ्रेंड लोक आलेत. बघा, श्रद्धाचे फ्रेंड आलेत ऑफिसमधले, परत शाळेतले पण आहेत. हे बघा श्रद्धा.
ऑफिसमधले नाही, कॉलेजमधली, शाळेतली.
कॉलेज. अच्छा, ही बघा, ती सांगते आहे.
आणि मी माझ्यासोबत लहानपणापासून आहे.
हा, आमच्याकडे यायची.
ही माझ्यासोबत कॉलेज.
कॉलेज. आणि अजून फ्रेंड लोक येणार आहेत ना?
हा, येत आहेत.
सूरज येणार आहे की नाही?
हो, येतो येतो.
कशाला श्रद्धाचे फ्रेंड बसले जेवायला. हाय. आणि हे सगळे श्रवणचे मित्र आहेत. हाय राधिका. बघा. नकुल आणि हा यश पालखीला तर नेहमी बघता, हा प्रेमला पण बघता. आणि हे सगळे मंदिरच्या इकडे चिंगू मिंगू आहेत. आणि हे श्रद्धाचा मामा आहे, त्यांची फ्रेंड आहे बघा. आणि हे बघा दमले जेवण बनवून. आणि हा आमचा एक प्रसाद देऊन दमलाय. हाय, बरी आहे, तू कसा आहेस? जिमवरून आला का डायरेक्ट?
नाही, शिकवून आलो.
व श्रद्धाचा फ्रेंड आहे, गेल्या ब्लॉगमध्ये पण होता, आता पण आलाय बघा. आणि आता बघा फुल कपडे घालून आलाय. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलचं स्वागत आहे. आज आमचं गणपती विसर्जन आहे, तर आमचा मूड हाफ झालेला आहे, पण काय करणार, विसर्जन तर करावं लागतं. 7 दिवस कसे गेले ते पण समजले नाही आम्हाला. बघा बघा, आरतीची तयारी करून ठेवली आहे, आता आम्ही आरती पण करणार आहे. बघा आमच्या गणपती बाप्पांचा चेहरा उतरला आहे, काय करणार, विसर्जन तर करावं लागतं. वेळ आलेली आहे विसर्जनाची.
कोण कोण आले ते तुम्हाला दाखव. मडारी बघा, सिद्धेश, हे सगळे बाहेर उभे आहेत. सुनीता आली आहे.
गेल्या वर्षी किती दिली आपण?
आणि आमची राधिका गेल्या वर्षी पण होती. आणि आई बसले आणि एका काय टेम्पोवाल्याची वाट बघतोय आम्ही. श्रावण लाजतोय बघा कसं गणपतीच्या पाठी. आणि हा बघा हे काय करतोय रे
काय बोलतोय?
सिद्धेश? पक्का उद्या घेऊन जाणार आहे याला लालबागला. ह्या बहिणीची बहीण आहे आणि आमच्या आज ह्या वर्षी गणपती विसर्जनला आले. हाय कर, हाय. मोरया रे बाप्पा मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे. बघा आरती सर्व झाले, आता आम्ही चाललो टेम्पोमध्ये. थोडंसं पाऊस आला आता. मोदक बनवले होते आम्ही आज. आमची राधिका आली आहे, श्रावणची फ्रेंड, आणि आमची सुनीता सिद्धेशची फ्रेंड आहे. आणि हे बघा टाळ वाजत आहे. कमेंट करून विचारा की कसा, कमेंट करा की टाळ कसा वाजवत आहे. सध्या ऑफिसला चालले बघा बॅग बिग लावून. तिला बोलली मी काहीतरी सुट्टी करते, नाही करत नाही. सध्या का आलं?
सुट्टी, वर्क is work.
बघितलं, यावर्षी आमच्याकडे गणपतीला वडापाव बोलायला कोण नाही आहे.
पुढच्या वर्षी.
ठीक आहे. उद्या जाणार आहे का तुम्ही लोक लालबाग? पक्का?
चाललं तर आहे, let's see.
देखते हैं. टेम्पो आमचा आलाय, बॉटल वगैरे ठेवल्यात पाण्याच्या, प्रसाद आहे मुलांना वाटायला. तर गणपती बाप्पा आमचे आणि आम्ही आणून इथे आता आमचे गणपती बाप्पा जाणार, आम्हाला मनच लागत नाही, काय करायचं पण विसर. हे आमचे दादा शिरीष दादा भाई सीट बीट घेऊन आलाय बसायला टेम्पोत.
चला चला.
अरे
हो, मला बसायला लागते सर्व.
<laughs> मोरया मोरया.
मोरया. मांजर. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. सिद्धेश बोल. विसर्जन नाही यावर्षी काय. कराओ स्वामी शंकर, आरती ओवाळू, आरती ओवाळू. गावाला बघा, आम्हाला विसर्जन करायला भेटतच नाही. दादा बघा विसर्जन करायला चाललाय, टेबल मांडले.
प्रसादच्या टोपात.
गणपती बाप्पांचं विसर्जन करून आलेले आहेत. सिद्धेशची आहे ना सिद्धेश, तुझी मनोकामना पूर्ण झाली ना?
आपला गणपती
विसर्जन करून आले बघ.
करणार.
ए, इधर इसमें.